रणधीर सावरकर साहेब यांचा नियम 293चा प्रस्ताव
नाही, 293चं आपलं मांडतो पाटील साहेब, पाटील साहेब मांडून फक्त ऑनलेट होतो, मांडतो ऑनलेट होतो, परत चर्चा कंटिन्यू करू, ऑनलेट होतो.
ऑनलाईन आहे. त्यांना नाही, चर्चा आहे, पुढे चर्चा आहे.
सत्ताधारी पक्षाचा 293 प्रस्ताव मान्य अध्यक्ष महोदय मी दाखल करत असताना शेतकरी सुखी तर राज्य सुखी हा मंत्र व शेतकऱ्यांच्या हिताचा विचार केंद्रस्थानी ठेवून राज्यातील बळीराजाला स्थैर्य देणे, त्याला बळकट करणे आणि शेतीला नैसर्गिक आपत्तीपासून वाचविण्यासाठी शाश्वत उपाययोजना करणे हे ध्येय समोर ठेवून आणि नारी शक्ती व युवा शक्तीला प्राधान्य देऊन राज्यात विविध योजना गतिमानतेने कार्यान्वित करण्याचा जनकल्याणाचा वसा घेतलेल्या या शासनाचा प्रयत्न असणे, नमो शेतकरी सहा सन्मान निधी योजनेत राज्यातर्फे प्रति शेतकरी 6,000 रुपये देण्यात येत असणे, केवळ 1 रुपयात पीक विमा देण्यात येत असून त्यायोगे महाकृषी विकास अभियान राबविण्यात येत असणे, नुकसानीचे पंचनामे जलद व पारदर्शी होण्यासाठी ई पंचनामा प्रणाली तसेच ई फेरफार, संगणकीय सातबारा उतारे यासारख्या योजना राबवून पारंपरिक शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देण्यात आली असणे, शेतकऱ्यांचे आर्थिक आधार बळकट करण्यासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्प कार्यान्वित केला असणे, शेतमालाला बाजारपेठ मिळवून देण्यासाठी शेतकरी ते खरेदीदार अशी मूल्य साखळी विकसित करण्यात आली असणे, मागेल त्याला शेततळे या योजनेला शेतकऱ्यांचा प्रचंड प्रतिसाद लाभल्याने त्यात फळबाग, ठिबक सिंचन, शेडनेट, हरितगृहे, आधुनिक पेरणी यंत्रे, कॉटन श्रेडर यांचा समावेश करण्यात आला असणे, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असणारा वैनगंगा पैनगंगा नदीजोड प्रकल्प, मराठवाडा वॉटर ग्रीड, पोकरा टप्पा 2, जलयुक्त शिवार टप्पा 2 यासारखे महत्वाकांक्षी प्रकल्प तातडीने मार्गी लावण्याचे प्रयोजन असणे, महाविकास आघाडीकडून शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीसाठी नुकसान भरपाई म्हणून केवळ 8,701 कोटी निधी वितरित करण्यात आला असताना विद्यमान शासनाच्या काळात हाच निधी 16,309 कोटी वितरित केला असणे, राज्यातील शेतकरी बांधवांना दिवसा वीज मिळावीकरिता राज्यातील सर्व सबस्टेशनच्या परिसरात सोलर पार्क उभारण्याचे प्रयोजन असणे, याद्वारे निर्माण झालेल्या विजेचा वापर कृषी फीडर्सला पुरवठा करण्यासाठी अपेक्षित असणे, राज्यातील जगातील सर्वात मोठा 9,000 मेगावॉट क्षमता असलेला डिस्ट्रीब्युटेड रिन्युएबल एनर्जी प्रकल्प उभारण्यात येत असणे, मुख्यमंत्री सौर वाहिनी कृषी वाहिनी योजना 2.0 मुळे 50% कृषी फीडर्स सौर ऊर्जेवर चालविणे शक्य होणार असणे, विद्यमान शासनाने शेतकऱ्यांच्या सिंचनासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना जाहीर करीत असणे, या शासनाने मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू केली असल्याने शेतकऱ्यांना केवळ 10% रक्कम भरून सौर पॅनलवर पंपासहित सर्व सिंचन सुविधा प्राप्त होणे, दलित आणि आदिवासी शेतकऱ्यांना तर ही रक्कम केवळ 5% भरावी लागली असणे, राज्यात शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे पांदन रस्ते तातडीने पूर्ण करण्याकरिता मातोश्री पांदन रस्ते योजना शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने अधिक सुटसुटीत करून राबविण्याची आवश्यकता, या शासनाच्या काळात 27 सिंचन प्रकल्पांना मान्यता देण्यात आली असणे, परिणामी विशेषतः मराठवाडा व विदर्भातील शेतकऱ्यांना वर्षातून एकापेक्षा जास्त पिके घेणे शक्य झाले असणे, राज्यात जलयुक्त शिवार, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार, मागेल त्याला शेततळे इत्यादी योजना एकत्रितपणे राबविल्याने केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाने जाहीर केलेल्या भारतातील जलाशयांच्या गणनेत महाराष्ट्राचा पहिला क्रमांक आला असल्याने निदर्शनात येणे, हे अभियान देशातील अन्य राज्यांसाठी एक आदर्श पथदर्शी झाले असणे, कर्जबाजारी शेतकऱ्यांना आधार देऊन कर्जमुक्त करण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्त योजना सुरू करण्यात आली असणे, कांद्याला योग्य भाव मिळावा याकरिता कांद्याचे दर ठरण्याचे अधिकार केंद्राच्या ग्राहक संरक्षण मंत्रालयाने स्वतःकडे ठेवले असणे, तूर हे जिरायती शेतकऱ्यांचे पीक असून ते नैसर्गिक आपत्तीत तग धरणारे, कमी खर्चाचे व अपारंपरिक पद्धतीने घेता येणारे असल्याने त्याला उत्पादकता वाढवण्यासाठी प्रोत्साहन देण्याची आवश्यकता, कापूस लागवड ते वेचणी यातील बहुतांश कामे मजुरांऐवजी यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून करणे आवश्यक असून हमीभावाने कापूस खरेदीसाठी CCIने उघडलेल्या केंद्रांची संख्या वाढविण्याची आवश्यकता, किंमत स्थिरीकरण योजनेच्या अंतर्गत नाफेडने 2.22 लाख मेट्रिक टन व NCCF अंतर्गत 0.35 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी केला असणे, हमीभावाने कापूस खरेदीसाठी CCIने राज्यात 121 खरेदी केंद्र मंजूर केली असणे, कापूस प्रक्रिया उद्योगातील सर्व घटकांना काही सवलत देण्याची आवश्यकता, कापूस सूत कापड निर्यातीच्या संधी उपलब्ध करण्याची आवश्यकता, 12व्या पंचवार्षिक योजनेत अन्नधान्याच्या गरजेसोबतच नगदी पिकांची गरज भागवण्यासाठी कापूस पिकाचा समावेश करण्यात आला असणे, कापूस आधारित पीक पद्धतीस चालना देणे, कापूस पिकास एकात्मिक कीड व्यवस्था चालना देणे, अधिक लांब धाब्याच्या कापसाच्या वाणांची प्रात्यक्षिके आयोजित करून कापूस उत्पादकास चालना देण्याचे मान्य शासनाचे धोरण असणे, कापसासाठी 500 व सोयाबीनसाठी 270 शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करण्याचा निर्णय शासनाने घेतला असणे, धानाला 20,000 रुपये बोनस देण्याचा निर्णय या शासनाने घेतल्याने त्याचा 6 लाख शेतकऱ्यांना लाभ मिळणे, नारी शक्ती दूत ॲप हे क्रांतिकारी ॲप्लिकेशन शासनाने सुरू केल्याने ते गरजू महिलांना ओळखण्यासाठी व सक्षम करण्यासाठी उपयुक्त ठरत असणे, राज्यातील युवकांना स्पर्धेच्या युगात शक्तिशाली स्पर्धक म्हणून उभे राहता यावे याकरिता युवा प्रशिक्षण केंद्राची स्थापना करण्यात आली असणे, युवकांना विविध उपक्रमाद्वारे सहभागी होण्याच्या दृष्टीने त्यांना वसतिगृहाची निवासाची कुठेही अडचण येऊ नये या उद्देशाने राज्यातील 6 महसूल विभागात 100 युवा युवतींसाठी युवा वसतिगृह उभारण्यास मान्यता देण्यात आली असणे, राज्यात पर्यटनाला चालना देण्यासाठी शाश्वत पर्यटन धोरण आखण्यात येत असणे, राज्यातील 50 नवीन पर्यटन स्थळांची निवड करून त्या ठिकाणी ठीक theme park, adventure sports, shopping mall, water mall आणि निवास व्यवस्था करण्यात येत असणे, बुलढाणा येथील लोणार, अजिंठा वेरूळ, कळसुबाई, त्र्यंबकेश्वर तसेच कोकणातील सागरी किनाऱ्या किल्ल्यांच्या ठिकाणी पर्यटकांसाठी उच्च दर्जाच्या सुविधा निर्माण करण्यात येत असणे, सातारा येथील शिवसागर जलाशय, भंडाऱ्यातील गोसीखुर्द जलाशय तसेच जळगाव येथील वाघूर जलाशय येथे नाविन्यपूर्ण पर्यटन प्रकल्प राबवण्यात येत असणे, कोकणातील पर्यटनास चालना देण्यासाठी शिवकालीन 32 किल्ल्यांचे नूतनीकरण व संवर्धन करण्याचे प्रस्तावित असणे, राज्यातील पर्यटकांना व भाविकांना योग्य दरामध्ये उत्तम व सुरक्षित सुविधा पुरवणाऱ्यासाठी श्रीनगर, जम्मू काश्मीर, अयोध्या येथे महाराष्ट्र भवन बांधण्याचा निर्णय घेतला असणे, राज्यात शेतकरी कर्जमुक्त व सधन होऊन शेतकरी, शेतमजूर, महिला व युवकांना बळकट करण्यासाठी, पर्यटनाला चालना मिळण्यासाठी व लोकशाही कल्याणकारी आणि गतिमान राज्य निर्माण करण्यासाठी करावयाच्या कारवाई उपाययोजना या संबंधीचा हा 293चा प्रस्ताव आहे माननीय अध्यक्ष महोदय.
मोगल साहेब यांचं झाल्यावर कोण आहे? चिठ्ठी कुठे? त्यांचं डायरेक्ट नाव घ्यायचं ना, ती चिठ्ठी राहू दे.